श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 71वा श्लोक बघणार आहोत. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. समर्थ माऊली ज्या प्रभू रामचंद्रांचं स्मरण, त्याचं चिंतन करावं याच्या अनुषंगाने आपल्याला गेल्या 5 श्लोकांपासून म्हणजे साधारणतः 67व्या श्लोकापासून प्रभाते मनी राम चिंतित जावा या शेवटच्या चरणाच्या अनुषंगाने भगवंताचे गुणविशेष, भगवंताच्या जीवनातील त्यांनी केलेल्या लीला यांच्या मदतीने आपल्या जीवनामध्ये आपण कसा बदल करून आणावा, आपल्या जीवनामध्ये आपली चिंतनाची दिशा काय असावी हे या गेल्या 5 श्लोकांमध्ये सांगत आहेत. यामध्ये समर्थांनी ज्यावेळेला या प्रभाते मनी राम चिंतित जावा या श्लोकाचं वर्णन करायला सुरुवात केली, त्याच्या आधीच्या 66व्या श्लोकात शेवटी ते फक्त आपल्याला म्हणतात की करी रे मना ध्यान या राघवाचे. हे मना, तू या राघवाचे ध्यान कर, त्या राघवाचं ध्यान व्हावं, त्याचं स्मरण व्हावं यासाठी म्हणून मी पुढील 10 श्लोकांची रचना केलेली आहे. आणि यानंतर समर्थांनी भगवंताच्या, प्रभू रामचंद्रांच्या रूपाच्या द्वारे आपल्याला त्यांचे गुणविशेष सांगितले. आणि कालपासून प्रभूंच्या नामाचा गुणविशेष समर्थ आपल्याला सांगत आहेत. श्रोते हो, आपल्याकडं रूप आणि नाम या दोन गोष्टींना वेगळा मानणारा एक खूप मोठा साधक मंडळींचा, भगवंताचंच चिंतन करणारा, एक प्रकारे त्यामध्येच रूपामध्ये आणि नामामध्ये फारकत करणारा असा एक खूप मोठा मतप्रवाह आहे. रूपश्रेष्ठ का नामश्रेष्ठ हा भेद अनादी काळापासून चालत आलेला आहे. रूप हे अर्थात काळाच्या अधीन आहे, रूप हे काळाच्या ओघाबरोबर लयाला जातं, पण नाम हे अनादी असताना त्याच्या रूपाचा आठव, त्याच्या गुणांचा आठव हा कितीही काळानंतर नामाच्या आधाराने करता येऊ शकतो. त्यामुळे नाम हे सर्व दृष्टीने श्रेष्ठ आहे असे अनेक संतांनी आपले अभिप्राय दिलेले आहेतच. पण हे म्हणत असतानाच त्यांचं असं देखील म्हणणं आहे की जेव्हा आपण एखादा रुपयाचं नाणं उचलतो तेव्हा रुपयाच्या नाण्याला दोन बाजू असतात. एक बाजू उचलली की दुसरी बाजू जशी आपोआप आपल्याबरोबर येते, तसं रूप आणि नाम हे भगवंताचे एकाच अंगाचे दोन बाजू आहेत. मग तुम्ही नामाच्या अनुषंगाने त्याला उचला की रूप देखील त्याच्याबरोबर येतं. पण रूपाचा आठव करणं हे बऱ्याचदा अशक्य असल्यामुळं, नाम हे त्या मानाने सोपं असल्यामुळं नामाचा सगळ्यांनी आपण मनापासून त्याचं चिंतन करावं, त्याचं स्मरण करावं असा संतांचा अभिप्राय. संतांच्या दृष्टीने रूप आणि नाम हे भिन्न नाहीतच मुळे. भगवंताच्या नामाच्या चिंतनाचं महत्व सांगताना श्री महाराज जेव्हा त्यांच्या आयुष्याच्या अंतकाळी आता आपण देह सोडणार आहोत याची जाणीव त्यांच्या जवळच्या निकटच्या साधकांना करून देत होते, तेव्हा महाराजांच्याकडे एक मद्रासच्या कडची अम्मा आली होती. ती अम्मा बरेच काळ महाराजांच्याकडे राहून त्यांची सेवा करायची आणि नामस्मरणामध्ये अखंड चिंतनामध्ये गडलेली असायची. जेव्हा महाराजांनी तिला आपण देह सोडणार आहोत हे सांगितलं, तेव्हा ती म्हणाली की महाराज, आपण एका बाजूला म्हणता की कलियुगामुळं आता हे समाज जीवन आणखीन गढूळ होत जाणार आहे. अशा काळामध्ये खरं तर समाज जीवन सुधारण्यासाठी संतांच्या अस्तित्वाची खरंच खूप समाजाला गरज आहे. अशा वेळेला आपलं तर वय अजूनही बरंच कमी आहे, मग आपण अशा वेळेला का जाण्याचा विचार करताय? यावरती महाराज फक्त हसले आणि इतकंच म्हणाले की याच एका भावनेने की हे समाज जीवन आणखीन गढूळ होणार आहे, या समाज जीवनामध्ये जर आता आपल्याला खऱ्या अर्थाने बदल घडवून आणायचा असेल तर तो बदल या देहाच्या आधारे होणं अशक्य आहे. आणि त्यामुळं एकाच वेळेला अनंत लोकांच्या हृदयामध्ये जाता यावं म्हणून हा देह त्यागून जेथे नाम तेथे माझा प्राण अशा अवस्थेमध्ये मी जाणार आहे. आणि हेच तुलसीदासांनी देखील रामचरित मानसमध्ये, तुलसीदास हे तर खरे रूपाचे चाहते, त्यांनी भगवंताच्या लीलांचं गुणवर्णन या रामचरित मानसमध्ये केलेलं आहे. पण जेव्हा त्यांना विचारलं की नाम श्रेष्ठ किंवा रूप श्रेष्ठ, यावरती त्यांनी देखील नामाचंच महत्व हे रूपापेक्षा जास्त सांगितलं. आणि यावरती ते उदाहरण देतात की रूपाच्या आधारे रामाने एका शबरीला, एका अंगदाला, एका सुग्रीवाला उद्धरून नेलं, पण त्या भगवंताच्या नामाने मात्र आज असंख्य लोक उद्धरून जात आहेत. ते म्हणतात की नामा रूप समोर असताना देखील वानरांना सेतू बांधण्याचे कष्ट पडले, पण आज भगवंताच्या नामाने सेतू न बांधताच हा भवसागर त्याचा जीव उद्धरून जातो. त्यामुळे रूपापेक्षा नाम श्रेष्ठ हाच या सर्व संतांनी अभिप्राय आपल्या ग्रंथांमध्ये दिलेला आहे. त्यामुळे भगवंताचं नाम हे अनंत जीवांना एकाच वेळेला हृदयामध्ये धारण करून त्याचं चिंतन करून आपल्या जीवनामध्ये तोच बदल घडवता येतो जो द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये भगवान प्रभू रामचंद्र श्रीकृष्ण यांनी रूपाच्या द्वारे त्या त्या समाज जीवनामध्ये केला होता.
नाम आणि रूप हे त्यामुळं भिन्न नाहीत, त्या नामातच त्या रूपाचा खरा प्राण आहे. त्यामुळं नाम धारण करताच रूप देखील आपल्या भोवती फिरू लागतं. ते नामदेव होते ना, ते अखंड विठ्ठल नामामध्ये राहायचे आणि मुखामध्ये विठ्ठल नाम घेता घेता तो पण पांडुरंग असा काही त्या नामदेवांच्या भोवती वेडा झाला की त्याचं रूप त्या नामाच्या भोवती विठ्ठल रूपाने तो नामदेवांबरोबर सहजपणे राहू लागला. भगवंताचं नाम नेमकं काय करतं श्रोते हो? या नामाचं महत्व या ज्या संतांनी सांगितलेलं आहे ना, हे महत्व आपण कितीही जरी शब्दांनी सांगायचा प्रयत्न केला तरी ते महत्व आपल्याला फक्त बुद्धीच्या आधाराने कळतं. पण जो नाम घेतो त्याच्या जीवनामध्ये काय बदल होतो? श्री महाराजांचे सर्वोत्तम कल्याण शिष्य श्री ब्रह्मानंद महाराज यांचं आपल्या अंतिम दिवसातलं एक अतिशय सुंदर वाक्य आहे. ते एकांना म्हणाले की श्री महाराजांनी मला अगदी आपल्यासारखं करून टाकलंय. श्री महाराजांनी मला अगदी आपल्यासारखं करून टाकलंय म्हणजे काय, तर त्यांच्यासारखं ब्रह्मस्वरूप करून टाकलेलं आहे. म्हणजे एका जीवाला वासनेच्या घाणीतून बाहेर काढून त्याला ब्रह्मस्वरूप करणारं असं हे सद्गुरु तत्व, आणि त्या सद्गुरु तत्वाचा प्राण म्हणजे नाम. हे नाम नेमकं काय करतो हो? आपण जेव्हा त्या नामाला अखंड स्मरायला लागतो तेव्हा हे नाम आपल्या जीवनामध्ये क्रमविकास करू लागतं. पहिला टप्पा म्हणजे ते आपल्याला आपल्या दोषांची जाणीव करून देतं की अरे आपण खरंच आपल्या जीवनामध्ये किती दोषी आहोत. महादोषांचं वर्णन करताना आपली एक प्रकारे शाश्वत ग्रंथांमध्ये या धर्मनीतीमध्ये 5 प्रकारचे महादोष सांगण्यात आलेले आहेत. एक म्हणजे असत्य भाषण, दुसरं म्हणजे अपेय पान, धूम्रपान, हिंसा करणं, व्यभिचाराला प्रवृत्त होणारं, चोरी करणं, अशा प्रकारच्या 5 महादोषांचं वर्णन या आपल्या धर्मांनी, आपल्या ग्रंथांनी सांगून ठेवलेलं आहे. यापैकी प्रत्येक गोष्ट ही आपल्या जीवनामध्ये करणंच अपेक्षित आहे असं नाही, तर त्याकडं आपली मनाची वृत्ती जाणं हे देखील त्याच प्रवृत्तीचं एक निदर्शक आहे. या दोषांची जाणीव होणं आणि या दोषांची जाणीव होताच दुसरा टप्पा सुरू होतो, तो म्हणजे आपल्याला इतरांचे दोष दिसणं बंद होतं. कारण की आपण आपल्या जीवनातच जेव्हा दोष दूर करू शकत नाही ह्याची जाणीव होती, तेव्हा या जगाला निर्दोषत्वाने बघण्याची आपली दृष्टी हळूहळू एक प्रकारे भगवंताच्या नामाने विलीन व्हायला सुरुवात होते. की जेव्हा मीच इथं दोषी आहे, जेव्हा हे सगळं जगच गुणदोषांनी भरलेलं आहे, तेव्हा मी इतरांचे दोष काढण्याचा माझा अधिकार काय? ह्या दोषांना एकदा जाणलं की श्री महाराज म्हणायचे की एकदा माझ्या रामाला डोळे भरून पहा, हे दोष वरती येतील आणि या दोषांना फक्त आपल्या जीवनातून उच्चाटन करून टाकण्यासाठी त्या नामाचा आपण आधार घेत राहिलो की ते नाम आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या लीलांचं त्याचं चिंतन उतरवत आपल्या कर्माला शुद्ध करू लागतं, हळूहळू दोषांना ते त्यागू लागतं. आणि त्यामुळं श्री महाराजांच्या या नामाचं महत्व श्री ब्रह्मानंदांनी जाणलं आणि अविरतपणे नाम घेतलं. आणि यामुळं महाराज देखील एके ठिकाणी म्हणालेत की माझ्या ब्रह्मानंदांनी जर आयुष्यभर काही केलं असेल तर ते केवळ नाम घेतलं, त्या नामाशिवाय त्यांनी दुसरी कुठली साधनाच केली नाही. हे नाम आपल्या जीवनातले महादोषांचं उच्चाटन करून टाकतं. भगवंताचं रूप या पृथ्वीतलावर येण्याच्या आधी वाल्मिकी आले. वाल्मिकी हे वाल्या कोळी होते, ते एक प्रकारे दरोडेखोर होते, अनेक अवगुणांनी ते परिपूर्ण होते. पण नारदाचा अनुग्रह काय झाला आणि राम हे नाम काय मिळालं, पण ते उच्चारताना देखील उलट उच्चारलं गेलं. पण हे उलट उच्चारता उच्चारता देखील वाल्याचे अवगुण गेले, महादोष गेले आणि ते वाल्मिकी ऋषी झाले, जगमान्य झाले. नवे नवे प्रभूंचं ते भविष्य लिहिणारे एक ग्रंथकार होऊन गेले. त्यामुळं रूप येण्याच्या आधी देखील नामाने गुणदोष गेले. तेच रूप आल्यानंतर अनेक लोकांच्या जीवनाचा उद्धार करणारे प्रभू अवतरले आणि त्या जीवांना महादोषातून मुक्त करत आपल्या निजधामामध्ये ते घेऊन गेले. आणि आपला अवतार कार्य संपल्यानंतरही पुन्हा ते नामामध्ये विलीन झाले आणि त्या नामाच्या आधाराने आजही अनेक लोकांना ते दिशा देत आहेत. अशी ही नामाची सुंदर अवस्था. याच नामाने आपल्या जीवनामध्ये सद्गती देखील आपल्याला प्राप्त होते. अनेक कीर्तनकार ती सुंदर गोष्ट सांगतात ना की जेव्हा सेतू बांधायचा गोष्ट चालली होती त्यावेळेला प्रभू रामचंद्र बघत होते की प्रत्येक वानर दगड उचलून आणतंय, त्याच्यावरती राम हे अक्षर लिहितंय आणि समुद्रात टाकताच ते तरंगतंय. यावरती रामाला मोठं आश्चर्य वाटलं की अरे, फक्त आपलं नाम लिहून जर तो दगड टाकला तर तो तरंगतोय, आपण आपल्या हाताने एखादा दगड सोडून बघूयात. म्हणून थोडीशी निजानीत झाल्यानंतर रात्री त्यांनी एक दगड सोडून बघितला तर तो बुडाला. यावरती त्यांचा निजदास हनुमंत मागेच उभा होता. प्रभूंनी हनुमंताला बघताच त्याला विचारलं की अरे हनुमंता, हे कसं, माझं नाम लिहिण्याने दगड तरले आणि मी दगड सोडला की तो मात्र बुडाला. यावरती हनुमंत इतकंच म्हणाला की प्रभू, आपण ज्याला सोडाल तो या जगामध्ये कसा तरू शकेल, आणि आपलं नाम देखील ज्याच्यावरती लिहिलं जातं ते मात्र तरून जाईल, त्याला सद्गती मिळेल, त्याला ऊर्ध्वगती मिळेल. आणि हेच श्री समर्थ दासबोधामध्ये म्हणतात की नामस्मरणे पाविजेती उत्तम गती. तुमच्या जीवनाला उत्तम गती पाहिजे असेल तर अखंड नाम घ्यावं. आपल्या इथं डॉक्टर लोक औषधाचं प्रिस्क्रिप्शन लिहिताना एक गोळी सकाळी, दुसरी दुपारी आणि तिसरी संध्याकाळी असं लिहून देतात. तसं समर्थांनी नामस्मरणाच्या समासामध्ये लिहिलंय की नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. आपल्या जीवनातले महादोष, आपल्या जीवनामधली सद्गती हे जर मिळवायचं असेल तर आपण म्हणाल की आम्ही नाम घेतो पण आम्हाला तसा काही अनुभव येत नाही. तर श्रोते हो, याचं एकच कारण आहे, औषध दिलेलं आहे पण औषध वेळेवर घेतलं नाही तर रोग्याला कधीच त्या रोगापासून मुक्तता नाही.
भगवंताचं नाम नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. अशा योगाने जर आपण नाम घेतलं तर ते आपल्या जीवनातील महादोष घालवेल, तर ते आपल्या जीवनाला सद्गती देईल. आणि या नामाने आपल्याला असं वाटतं की केवळ संख्येचाच संचय होतो का, तर निश्चितपणे या नामानेच आपल्या जीवनात पुण्याचा साठा देखील जमत असतो. आणि ह्या पुण्याचा साठाच आपल्या जीवनातील प्रारब्धाच्या बदलाला देखील कित्येकदा कारणीभूत ठरतो. आपलं जीवनच तो संपूर्णपणे बदलून टाकतो. द्विज या शब्दाचा अर्थ एकदा आईच्या पोटातून जन्मलेला आणि दुसऱ्यांदा सद्गुरूच्या अनुग्रहाने जन्मलेला असा होतो. या पुण्याच्या पोटी त्या मनुष्याचा दुसरा जन्म होतो. सद्गुरूकडे गेला, त्याचं नाम जर अविरतपणे स्मरलं तर ते नाम जसं दत्तक गेल्यानंतर मनुष्याचं प्रारब्ध, आडनाव जसं सगळं बदलतं, तसा हा पुण्याचा संचय त्याच्या जीवनात येतो आणि ते पुण्याचा संचय त्याला भगवंताची प्राप्ती करून देतो. आणि त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. हे नाम मुखामध्ये येणं यासाठी पुण्याचा संचय हवा आणि हा पुण्याचा संचय होण्यासाठी देखील नाम घ्यायला हवं. म्हणून प्रभाते मनी रामचिंतित जावा असा आर्जव समर्थ आपल्याला करतायत. श्रोते हो, नामाच्या विषयी कितीही जरी बोललो तरी जसं साखरेचं कितीही वर्णन करावं तरी साखरेचं महत्व कळत नाही, पण चार दाणे साखरेचे जिभेवर टाकताच साखर काय हे जसं कळतं तसं आपण हे नाम स्वतः घ्यावं, त्याचा अनुभव घ्यावा आणि मग आपणच या गोष्टींना अनुभूतीने जाणावं की जयाचेनी नामे महादोष जाती, जयाचेनी नामे गती पाविजेती, जयाचेनी नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. असं हे भगवंताचं नाम आणि त्याचं रूप या दोघांचंही चिंतन ज्या नामामध्ये सद्गुरूंनी गुंफून दिलं ते नाम आपण प्राणापलीकडे जपावं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.